नटश्रेष्ठ प्रभाकर पणशीकर 14 मार्च रोजी त्यांचा जन्म झाला. मुलगा नाटकात गेला म्हणजे वाया गेला असा मानण्याचा जो एक काळ होता, त्या काळात प्रभाकर पणशीकर यांचा जन्म एका विद्वत्ता संपन्न घरामध्ये झाला होता. त्यांचे वडील गिरणगावातील गिरगावातील काळाराम मंदिरामध्ये पुजारी होते, स्वतः उत्तम कीर्तनकार होते. त्यांच्या गायन आणि पाठांतराचे संस्कार तर पंतांवर झाले होतेच, पण इयत्ता पाचवीमध्ये असताना 1945 सालची ही गोष्ट आहे, पंतांच्या शाळेमध्ये नाटक बसवलं जात होतं. पण घरी जर कळलं की नाटकात काम करतोय तर ओरडा मिळेल म्हणून पंतांनी ते लपवून ठेवलं. अर्थात नाटकाच्या दिवशी सांगणं भाग होतं. तेव्हा वर्गातला एक मुलगा अचानक आजारी पडलाय आणि त्यामुळे आयत्या वेळेला त्याचं मी काम करतोय अशी चक्क थाप पंतांना मारावी लागली. पण नाटक छान झालं. त्यांच्याकडे अर्थातच प्रभाकर पणशीकरांकडे पाहण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन बदलला. तारुण्याचा काळ मात्र थोडासा बिकट होता प्रभाकर पंतांसाठी. साहित्य संघाच्या कलाशाखेतर्फे नवोदित कलाकारांची निवड केली जायची आणि त्यात पंतांची निवड झाली होती. पण नाटकाच्या वेडापायी घर सोडावं लागलं होतं. तो 2.5 वर्षांचा काळ विलक्षण खडतर होता. म्हणजे रात्री दुकानाच्या फळकुटावर झोपावं लागायचं, सकाळी थिएटर किंवा रेल्वे स्थानकाच्या प्रसाधनगृहात जाऊन सगळे विधी आटपावे लागायचे आणि दरम्यान हे सगळं नाटकाचं वेड जपत असताना प्रॉम्प्टरचं काम सुद्धा करावं लागायचं. पण हे सगळं करत असताना या 2.5 वर्षांमध्ये नाट्यकलेवरचं त्यांचं प्रेम तसूभर सुद्धा कमी झालं नाही. आणि मग तो दिवस उगवला योगायोगाने 13 मार्च 1955 राणीचा बाग या नाटकाद्वारे पंतांनी व्यावसायिक रंगभूमीवर पाऊल टाकलं आणि त्यानंतर जो इतिहास घडला तो आपण जाणतोच. निश्चितच सुरुवात झाली राणीचा बाग या नाटकाने आणि त्यानंतर 1962 साली तो मी नव्हेच अत्र्यांचं नाटक रंगभूमीवर ज्यावेळेला आलं, आपण सगळेजण जाणतो की अत्र्यांना काही हे नाव पसंत नव्हतं की कोण आहे हा मुलगा, कसं करणार आहे. पण रांगणेकर मात्र अत्यंत ठाम होते की नाही, ही भूमिका ही प्रभाकर पणशीकर यांनीच केली पाहिजे. आणि त्यानंतर जो काही लखोबा लोखंडे ज्या तडफेने उभा केला प्रभाकर पणशीकरांनी की तेच या पात्राला न्याय देऊ शकले असते, अशी वाहवा दस्तूरखुद्द आचार्य अत्रे यांची त्यांनी मिळवली. ही सगळी त्यांची कामगिरी अभिनेता म्हणून तर महान आहेच, पण नाट्यनिर्मिती त्यांची जी आहे, अंधार माझा सोबती असेल, अश्रूंची झाली फुलं, किमयागार, संत तुकाराम, पुत्रकामेष्टी, सुवर्ण तुला, संगीत सुवर्ण तुला, संगीत मदनाची मंजिरी आणि कट्यार काळजात घुसली या नाटकांनी इतिहास घडवला. अश्रूंची झाली फुले, कट्यार काळजात घुसली आणि संत तुकाराम एकाच दिवशी 3 नाटकं 3 नाट्यगृहात लावण्याचा विक्रम निर्माता म्हणून त्यांच्या नावावर आहे.
त्यांच्याबद्दल अनेकांनी व्यक्त केलेल्या आठवणी, तर कलाकारांनी त्यांच्याबद्दल सांगितलेली आठवण अशी आहे की ज्या ज्या वेळेला नाटकाचा बाहेरगावी दौरा असायचा, निर्माता म्हणून ते स्वतः असायचेच आणि नाटकाचा प्रयोग रात्री उशिरा झाल्यानंतर सगळी कलाकार मंडळी बसमध्ये चढायचीत आणि बसमध्ये चढून निवांत झोपायचीत. पण निर्माता असलेले प्रभाकर पणशीकर कधीच रात्रीच्या या प्रवासामध्ये झोपले नाहीत. कलाकारांना सांगायचे तुम्ही बिनधास्त झोपा आणि ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर जाऊन ते तिथं बसायचे आणि ड्रायव्हर सोबत त्यांच्या गप्पा रंगायच्या. ज्यावेळेला कलाकारांनी विचारलं की तुम्ही पण थकलेले असता, थोडासा आराम करा, तर नाही नाही, तुमच्यासारख्या सगळ्या महान नटश्रेष्ठांची जबाबदारी माझ्यावर निर्माता म्हणून आहे आणि त्यामुळे त्या ड्रायव्हरला झोप येऊ नये, त्याच्याकडनं कुठलाही अपघात होऊ नये, तुम्ही सगळे सुरक्षित राहावेत, ही माझी जबाबदारी आहे निर्माता म्हणून, आणि म्हणून ते रात्रभर जागायचेत. म्हणजे कलाकार म्हणून त्यांचा आविष्कार महान होताच, पण निर्माता म्हणून सुद्धा त्यांनी कलाकारांची घेतलेली काळजी, फिरता रंगमंच मराठी रंगभूमीला त्यांनी जो दिलेला आहे, पोर्टेबल असं म्हणू शकू आपण, तर पोर्टेबल रंगमंच ही त्यांचीच देणगी आहे.